नमस्कार मित्र हो मित्र हो pm kisan योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात शासनाकडून एक महत्त्वाची सूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. आपण या सूचनेचं जर पालन केला तरच आपल्याला pm kisan योजनेचा अठरावा हप्ता किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजेच pm kisan योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्र हो, काय नेमकी शासनाने महत्त्वाची सूचना निर्गमित केलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपण जर pm kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल आणि आपल्याला जर रेग्युलर pm kisan योजनेचे हप्ते मिळत असतील तर आपल्याला येणारा पुढील अठरावा हप्ता देखील मिळणार आहे. पण अठरावा हप्ता मिळण्यासाठी आपले हे तीन गोष्टी पूर्ण असणं गरजेचे आहेत. आता कोणत्या तीन गोष्टी पूर्ण असणं गरजेचे आहे, तर आपली ई केवायसी पूर्ण असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर आपला लँड सीडिंग डाटा यस असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर आपलं बँक खातं हे आधार सीडिंग म्हणजेच डीबीटी लिंक ॲक्टिव्ह असणं देखील गरजेचं आहे. या तीन गोष्टी आपल्या पूर्ण असतील तरच आपल्याला येणारा पुढील pm kisan योजनेचा अठरावा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता मित्र हो, बरेच जण म्हणतील की हे नेहमी सांगता, पण मित्र हो तरी देखील हे सांगण्याचं कारण महत्त्वाचं आहे, कारण शासनाकडून आता परत एकदा सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्प जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. दोन सप्टेंबर पासून हा कॅम्प जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे, कारण अजूनपर्यंत लाखो शेतकरी हे pm kisan सन्मान निधी योजनेसाठी पात्र असून त्यांनी ई केवायसी पूर्ण केलेले नाही आहे आणि या एका कारणामुळे त्यांना pm kisan योजनेचा पुढील येणारा हप्ता किंवा मागील राहिलेले हप्ते त्यांना मिळत नाही आहेत, pm kisan योजनेचे पैसे त्यांना मिळणार नाही आहेत. त्यासाठी मित्र हो, शासनाने आता परत सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्प सुरू केलेला आहे. आपण जर ई केवायसी केलेली नसेल किंवा आपलं बँक खातं जर आधार सीडिंग केलेलं नसेल म्हणजेच डीबीटी लिंक ॲक्टिव्ह केलेलं नसेल आणि आपला लँड सीडिंग डाटा जर आपण अपडेट केलेला नसेल तर ही तिन्ही कामं आपल्याला या सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्पमध्ये करायचे आहेत. आता बरेच जण म्हणतील की आमचे ही तिन्ही पर्याय म्हणजे लँड सीडिंग यस आहे, आधार सीडिंग यस आहे, ई केवायसी यस आहे, हे तिन्ही पर्याय यस असून देखील आम्हाला pm kisan योजनेचा सतरावा हप्ता मिळालेला नाही आहे, तर आम्हाला अठरावा हप्ता तर मिळेल का? तर नेमकं काय करायचं या संदर्भात देखील पुढे मी आपल्याला सांगणार आहे. पण आपलं या तिन्ही पर्यायापैकी म्हणजे लँड सीडिंग नो असेल किंवा ई केवायसी नो असेल किंवा आधार सीडिंग स्टेटस जे आहे ते नो असेल तर हे तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. यापैकी कोणतंही एक काम जरी राहिलेलं असेल तर ते देखील लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, तरच आपल्याला pm kisan योजनेचा हप्ता जो आहे तो आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दोन हजार रुपये जे आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता मित्र हो, आपलं जर बँक खात्याला आधार सीडिंग नसेल, डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर मित्र हो, आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पोस्ट पेमेंट बँकेचं दोनशे रुपये देऊन लवकरात लवकर खातं काढून घ्या आणि हे खातं आपलं लवकरात लवकर जे आहे ते डीबीटी लिंक केलं जातं, आधार सीडिंग केलं जातं. त्यामुळे येणारा pm kisan योजनेचा हप्ता असेल किंवा शासनाचे जे काही अनुदान डीबीटी अंतर्गत आपल्या खात्यामध्ये जमा केलं जातं ते अनुदान आपल्या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जमा होईल. पण त्यासाठी तुम्हाला पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं काढावं लागेल. जर आपलं कोणतंही बँक खातं डीबीटी लिंक नसेल, आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल तर आपल्याला मात्र पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढणं योग्य आहे. आपलं जर लँड सीडिंग डाटा अपडेट नसेल तर आपल्याला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म आपल्याला आपल्या तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाट्यांकडे उपलब्ध होणार आहे किंवा आपले जे काही कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याकडे देखील उपलब्ध होईल आणि तो फॉर्म भरून आपल्या तलाट्यांकडे किंवा कृषी सहाय्यकांकडे द्या, म्हणजे आपला लँड सीडिंग डाटा जो आहे तो लवकरात लवकर अपडेट केले जाईल. आणि ई केवायसी जर आपलं बाकी राहिलेलं असेल तर आपण आपल्या मोबाईलवरून आता फेस कॅमद्वारे देखील आपली ई केवायसी पूर्ण करू शकता. म्हणजे आपण आपल्या चेहऱ्याचा फोटो काढून देखील आपला ई केवायसी जी आहे ती आपण पूर्ण करू शकता. किंवा आपल्याला स्वतःला जर मोबाईलवरून ई केवायसी पूर्ण करता येत नसेल तर आपण आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन देखील आपली ई केवायसी आपण पूर्ण करू शकता. तर मित्र हो, आपलं लँड सीडिंग यस आहे का, ई केवायसी यस आहे का, आधार सीडिंग यस आहे का, हे तिन्ही पर्याय आपल्या pm kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन एकदा आपलं बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते लवकरात लवकर चेक करा. हे तिन्ही पर्याय आपले यस असतील तर काळजी करू नका, आपल्या खात्यामध्ये लवकरच pm kisan योजनेच्या अठराव्या हप्त्याचे किंवा आपल्याला मिळणाऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की आमचे हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत, म्हणजे लँड सीडिंग यस आहे, ई केवायसी यस आहे, आधार सीडिंग यस आहे, तरी देखील आम्हाला pm kisan योजनेचा मागील सतरावा हप्ता मिळालेला नाहीये, तर आम्हाला अठरावा हप्ता मिळेल का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल. तर मित्र हो, आपले हे तिन्ही पर्याय जर बरोबर असतील म्हणजे येस असतील तर आपल्याला एक मित्र हो काम करायचं आहे की आपल्याला आपल्या जवळच्या कृषी कार्यालयामध्ये म्हणजे तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे एक आपल्याला अर्ज करायचा आहे. आपण pm kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहात आणि माझा लँड सीडिंग डाटा येस आहे, त्याचबरोबर ई केवायसी यस आहे, बँक सीडिंग स्टेटस देखील येस आहे, तिन्ही पर्याय येस असून मला pm kisan योजनेचा सतरावा हप्ता मिळालेला नाही आहे, मला pm kisan योजनेचा लाभ मिळत नाही आहे, त्यामुळे माझा डाटा जो आहे तो लवकरात लवकर अपडेट करण्यात यावा, म्हणजे मला pm kisan योजनेचा लाभ मिळेल. अशा प्रकारे एक तुम्हाला अर्ज जो आहे तो आपल्या कृषी अधिकाऱ्यांकडे, तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे करायचा आहे. तालुका कृषी अधिकाऱ्यांना जाऊन स्वतः एकदा भेटा. मित्र हो, आपण स्वतः भेटल्याशिवाय ही कामं होत नाहीत, तरच आपला डाटा जो आहे तो लवकरात लवकर अपडेट होईल, तरच आपल्याला pm kisan योजनेचा मित्र हो लाभ मिळणार आहे. आता मित्र हो, pm kisan योजनेचा अठरावा हप्ता नेमका कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल, तर मित्र हो, अठरावा हप्ता जो आहे तो साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. या संदर्भात शासनाकडून जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.